आपण नेहमी पडवळाची भाजी करताना त्याच्या बिया फेकून देतो, पण त्याऐवजी त्या वाया न जाऊ देता आपण त्यापासून चविष्ट आणि पौष्टिक अशी Padwalachya Biyanchi Chutney करणार आहोत. चला तर मग बघूया ही चटणी कशी करायची ते. त्यासाठी मी इथे एका कढईत 2 चमचे तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान तापलं की त्यावर आपण ह्या पडवळाच्या बिया घालून घेऊया आणि त्या खमंग अशा परतून घेऊया. बरेचदा ही चटणी दक्षिण भारतात केली जाते आणि इडली किंवा डोशासोबत सर्व केली जाते. अतिशय टेस्टी आणि हेल्दी अशी ही चटणी आहे. ही पडवळाच्या बियांची चटणी पोळी, भाकरी किंवा ब्रेड ह्याच्यासोबत उत्तम तोंडी लावणं होऊ शकतं. आता आपल्या बिया छानपैकी भाजून झालेल्या आहेत. आपण त्यावर ओलं खोबरं आणि धने, अख्खे धने इथे आपण घालून घेणार आहोत आणि तेही छानपैकी परतून घेणार आहोत. तुम्ही ओल्या खोबऱ्याला ऑप्शन म्हणून सुक्या खोबऱ्याचाही वापर करू शकता. इथे मी 2 मिरच्या घालून घेतलेल्या आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीरही घालून घेतलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपण परत एकदा भाजून घेऊया. छानपैकी खमंग भाजून घेणार आहोत. आपलं हे मिश्रण भाजून झालं ह्याची खूण म्हणजे साईडनी त्याला धूर यायला लागतो, वाफा यायला लागतात. अशा वाफा यायला लागल्या की समजावं आपलं मिश्रण छानपैकी भाजून झालेलं आहे. भाजून झाल्याची अजून एक खूण म्हणजे मिश्रण हाताला हलकं लागायला लागतं. आता आपलं मिश्रण भाजून झालं की आपण त्यात चवीनुसार मीठ आणि साखर घालून घेणार आहोत. आणि किंचितशी आमचूर पावडरही घालणार आहोत. हे आमचूर पावडरमुळे आपल्या चटणीला छान असा आंबट फ्लेवर येतो. तुम्ही आमचूर पावडर नसेल तर लिंबाचाही वापर करू शकता. आता परत एकदा हे मिश्रण मिक्स करून घेऊया आणि थंड करून घेऊया. मिश्रण थंड झालं की आपण ते मिक्सरला वाटून घेणार आहोत. अगदी फाईन अशी ह्याची पेस्ट होत नाही, कारण आपण ह्यात अख्ख्या धन्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे थोडीशी जाडसर अशी ही चटणी राहते. तर अशा प्रकारे अतिशय चविष्ट, पौष्टिक, फायबरयुक्त विस्मृतीत गेलेला हा पदार्थ म्हणजेच पडवळांच्या बियांची चटणी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.